ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ग्रीन लातूर फाऊंडेशनचे सलग दोन हजार एकशे त्र्याण्णव्या दिवशी धामणगाव येथे श्रमदानाने वृक्षारोपण. आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशनच्या सदस्यांनी व धामणगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं एक जून रोजी एक पेड माँ के नाम या अभियानांतर्गत धामणगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयापासून ते संत भगवान विद्यालयाच्या मैदानावर बेल, वड, पिंपळ, कडुलिंब, उंबर, काशीद जांभूळ या अनेक प्रजातीच्या तीन वर्ष वयाच्या एकशे पन्नास वृक्षांची लागवड सकाळी सात ते साडेआठ या वेळेत ग्रीन लातूर टीमने सलग दोन हजार एकशे त्र्याण्णव्या दिवशी श्रमदानाने केली. ग्रामपंचायतीच्या वतीनं टँकरने झाडांना पाणी घातलं गेलं.
ग्रीन लातूर फाउंडेशनचे बत्तीस सदस्य सर्व साहित्यानिशी आले. त्यांनी अवघ्या तासाभरात सर्व झाडांची लागवड केली. उद्देश स्पष्ट, स्वच्छ, सुंदर, हरित, आरोग्यदायी, प्रदूषणमुक्त, प्लास्टिकमुक्त, पाणीदार लातूर जिल्हा याकरिता तन मन धनाने सहकार्य करणारे असंख्य हात ग्रीन लातूरशी जोडले गेले. त्यामुळे शहर हिरवगार झालं, जिल्हा हिरवागार होतोय, प्रदूषण कमी झालं, जमिनीतील पाणी पातळी वाढली, पक्ष्यांची संख्या वाढली, हवेची गुणवत्ता सुधारली. या सकारात्मक विचारावर टीम कार्य करत आहे. या ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशन टीममध्ये डॉक्टर, वकील, इंजिनियर, शेतकरी, शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य, सरकारी अधिकारी, नगरसेवक, पोलीस अधिकारी, विद्यार्थी, महिला, मुली, व्यावसायिक, दुकानदार या सर्वांचा समावेश आहे. आज त्यांच्या कार्याचा आदर्श ग्रामीण भागातील तरुणांनी, जागरूक नागरिकांनी घेण्याची गरज आहे. वातावरणातील अनियमितता दूर करण्यासाठी झाडे लावा, झाडे जगवा ही काळाची गरज आहे. या वृक्षारोपणाच्या वेळी सरपंच विजया कांबळे, उपसरपंच दत्तात्रय भोसले, ग्रामसेवक चंद्रकांत हुडके, संत भगवान विद्यालयाचे मुख्याध्यापक रविकिरण साकुळकर, संदीप तवडे, भागवत कोरे, किरण कांबळे, केतन भोसले, सोहेल पठाण, अरुण महामुनी, यादव कदम, खंडू कोर, काशीनाथ चव्हाण, गावातील नागरिक, युवक वर्ग, महिलांचा सहभाग होता. महानकार्य न्यूजसाठी बाबुराव बोरोळे, लातूर.